पापा, इसमें क्या है?
हम्म इसमें देश है बेटा.
कितना बड़ा अपना देश अपनी गोद में लेके जा रही है ये। ये जो अपनी गाड़ी है, इस पे भारत आगे बढ़ता है. हम आगे बढ़ेंगे, देश आगे बढ़ेगा. Tata Motors Commercial Vehicles, better always.
बारा फेब्रुवारीला एसीबीचं पथक थेट मंत्रालयात पोहोचतं, मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावर जातं आणि महाराष्ट्राचे अन्न व औषध प्रशासन मंत्री narhari zirwal यांच्या कार्यालयात जातं आणि थेट तिथं त्यांच्या लिपिकावरती कारवाई होते. लाचखोरीच्या प्रकरणात रेड हँड पकडलं जातं. हेच सगळं प्रकरण त्या दिवशी समोर आले आणि त्यानंतर सगळं हे रॅकेट समोर येताना दिसतंय. हीच आपली आजची महाराष्ट्राची बातमी असणार आहे. नमस्कार, मी Sudhir Kakde आणि माझ्यासोबत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आहेत. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरवरी narhari zirwal यांच्या या कार्यालयातल्या झालेल्या कारवाईनंतर सगळेच हादरलेत, कारण त्यानंतर बरेचसे प्रकरण समोर येत आहेत. थेट कार्यालयाच्या आतले काही व्हिडिओ समोर येत आहेत ज्यामध्ये थेट लाच मागितली गेल्याची दिसत आहे, पैशांचे व्यवहार झाल्याचे सुद्धा काही व्हिडिओमध्ये समोर आले आणि तक्रारदार माध्यमांसमोर येऊन सगळी आपबीती सांगतायत, सगळ्या घडामोडी सांगतायत. हेच प्रकरण नेमकं काय आहे, मंत्रालयात नेमकं काय काय चालतंय आणि किती व्यवहार होत आहेत, कसे होत आहेत, त्यामागची कारणं काय आहेत, कुणाला त्या ठिकाणी शिकार केलं जात आहे का, हे सुद्धा आपण या आजच्या कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात आधी अशा वेळी narhari zirwal यांच्यावर कारवाई होते, याचे काही राजकीय संबंध आहेत की फक्त ही एक कारवाई आहे, कसं बघायचं याच्याकडे?
हे बघ, मंत्रालयामध्ये काही जे खाती आहेत ना, त्याला आपण डिपार्टमेंट म्हणूया, ती बदनामच आहेत.
हम्म.
त्यामध्ये सर्वात बदनाम खातं म्हणजे हे अन्न व औषधी प्रशासन खातं, ज्याचं इंग्रजीमध्ये नाव जे चलनामध्ये आहे रोज व्यवहाराच्या, ते म्हणजे F D A, Food and Drugs Administration.
हम्म.
इथे एकतर परवाना राज आहे. आधी नोटीस बजावायची, सांगायचं त्या मेडिकलच्या दुकानदाराला किंवा एखाद्या हॉटेल मालकाला किंवा अन्य एखादं फूड लायसन आहे त्याला सांगायचं की तुझं लायसन आम्ही का रद्द करू नये, आम्ही हे निलंबित करतो आहोत आधी, आणि जा आता मंत्र्यांकडं, राज्यमंत्र्याकडं किंवा मंत्र्याकडं, तिकडे सुनावणी लागणार आणि तिकडं तुला सोडून घेता आलं तर बघ, आता आम्ही इथे ते सस्पेंड करतो. तिथे मांडवली होते, ऐकलं गेलं तर ठीक आहे, तिथेच मग काहीतरी तोडपाणी होतं. पण मग ऐकलं जात नाही कारण रकमा मोठ्या असतात. मग जातं ते मंत्री कार्यालयामध्ये म्हणजे मंत्रालयामध्ये, तिथे सुनावणी लागते. मग ती सुनावणी लावून घेणे, कारण एकदा का तुमचं लायसन किंवा परवाना हा निलंबित झाला आणि तो रद्द झाला पुढे तर मग रद्द झाला तर तुम्हाला नवच काढावं लागतं, निलंबित झालं तर ते पुन्हा निलंबन उठवावं लागतं आणि मग ती डोक्यावर टांगती तलवार असते, धाडी पडतात, एफ डी एचेस पडतात. मग अशा वेळेस मंत्री महोदयांच्या दालनामध्ये ज्या सुनावण्या लागतात त्या सुनावणींमध्ये आपलं जे निलंबित झालेलं लायसन किंवा परवाना आहे तो मुक्त व्हावा, ती सुनावणी आपल्या बाजूनं व्हावी, निर्णय आपल्या बाजूनं लागावा आणि त्यातून हे प्रकरणं बाहेर आलेली आहेत. ही दोन प्रकरणं आहेत. पहिलं प्रकरण जे आहे ते निर्मल शर्मा यांच्या तक्रारीवरून झालेलं आहे, ज्यामध्ये राजेंद्र ढेरिंगे हा जो एक लिपिक आहे narhari zirwal यांच्या मंत्रालयातल्या दालनामधला, त्याला रंगेहात अँटी करप्शन ब्युरोनं सापळा रचून पकडलेला आहे. रात्री उशिरा बारा फेब्रुवारीला ती कारवाई झाली आणि एकच गजब उडाला. प्रसिद्धीपत्रक आलं अँटी करप्शन ब्युरोचं, त्यात सांगितलं गेलं की मंत्रालयात पकडलं गेलेलं आहे. त्यानंतर आणखीन एक तक्रारदार पुढे आला, हरिराम घांजी म्हणून, त्याच्या तक्रारीची सुद्धा चौकशी अँटी करप्शन ब्युरोनं सुरू केलेली आहे. त्यामध्ये narhari zirwal जे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत, narhari zirwal यांचा पी ए शिवसहाय्यक डॉक्टर रामदास गाडे याच्यावर संशय व्यक्त केला, त्याला पदमुक्त केलं गेलं इमिजिएट, त्याला सांगितलं बाजूला व्हा, त्याला त्याच्यावर चौकशी सुरू झालेली आहे. तिकडं जो राजेंद्र ढेरिंगे होता ज्याला अटक झाली, पाच दिवसांची पोलीस कोठडी झाली, त्याच्या नाशिकच्या घरांवर सुद्धा सर्चेस अँटी करप्शन ब्युरोचे सुरू झाले. आणि जेव्हा सापळा रचला गेला त्या राजेंद्र ढेरिंगेच्या मंत्रालयामध्ये तो तिथं बसतो, त्याच्या टेबलच्या खणामध्ये ड्रॉवरमध्ये बेचाळीस हजाराची रक्कम मिळाली, बेचाळीस हजारांची म्हणजे नोट्स सापडले, ज्या नोटा तक्रारदारानं दिल्या होत्या त्यातल्या सापडल्या, केस बनली, तो अटकेत गेला. रामदास गाडे हे पदमुक्त झाले पी एवरनं. आणि नरहरी झिरवाळांचं जे मंत्रालयातलं कार्यालय आहे ते सील झालं अँटी करप्शन ब्युरोकडनं. ही किती मोठी घडामोड आहे. मी म्हणेल हे हिमनगाचं टोक आहे. Food and administrative administration department, food and drugs administration department असेल, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट असेल, एवढंच नाही तर महिला व बालविकास खातं असेल, की जिथे म्हणून असा नेहमीचे कंत्राटदार, ठेकेदार आणि त्याचबरोबर जिथे कारवाया होतात, खास करून इथे परवाने जे आहेत, लायसन्सेस जे आहेत, त्यांचं निलंबन, रद्दकरण, त्यांच्या सुनावण्या, अशा ज्या चिरीमिरीचे व्यवहार जिथं होतात की एक लाखापर्यंतची रक्कम, पन्नास हजाराची रक्कम, इथे पन्नास हजाराची लाच राजेंद्र ढेरिंगे मागत होता.
आणि म्हणून मग तो निर्मल शर्मा यानं अँटी करप्शन ब्युरो करत तक्रार केली, हरिराम घांगेनं सुद्धा तशीच तक्रार केली आणि मग हे सापळे रचून अशा पद्धतीनं अटक झालेल्या आहेत, कारवाया सुरू होत आहेत. आता सांगायचा विषय असा आहे की हे पहिल्यांदा घडतंय का? या आधी सुद्धा अँटी करप्शन ब्युरोकडे अशा तक्रारी आल्या असतील, पण मग आत्ताच का झालंय? नक्कीच काहीतरी बिनसलंय. जनरली अशा पद्धतीनं जिथं रॅकेटनी कामं होतात, म्हणजे एक सिंडिकेट करून कामं होतात खालपासून वरपर्यंत, जसं मी आधी म्हणालो की आधी अधिकाऱ्यांनी जाऊन त्या मेडिकलचं किंवा हॉटेल मालकाचं लायसन जे आहे ते निलंबित करायचं, म्हणायचं सांगा आता मंत्र्यांकडे या, तिकडे सुनावणी लागली आहे, मग मंत्र्यांच्या पी एनं किंवा लिपिकानं तिथं तोडपाणी करायचं, ऑफर द्यायची, ते पैसे घ्यायचे. आणि इथे तर असं लक्षात येतं, एक रेष म्हणजे पन्नास हजार, दोन रेष म्हणजे एक लाख, तीन रेष म्हणजे दीड लाख, असे कोडवर्ड कोडिंग केलेलं होतं, कोडवर्डची भाषा चालली होती. हे एकमेव डिपार्टमेंट आहे का मंत्रालयातलं? नाही, अशा अनेक डिपार्टमेंट आहेत. हे तर केवळ एक छोटं उदाहरण आहे. पण आश्चर्यकारक काय, आश्चर्याची बाब काय, ती ही आहे की मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरच्या अन्न व औषधी प्रशासन मंत्री narhari zirwal यांच्या कार्यालयावरती अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाची धाड पडली, तिथं सापळा रचला गेला आणि लिपिक राजेंद्र ढेरंगे यांना मुद्देमालासकट बेचाळीस हजारांच्या पुराव्यासकट अटक केली गेली, कार्यालय सील केलं गेलं. त्यानंतर आता डॉक्टर रामदास गाडे हे जे पी ए आहेत नरहरी झिरवाळांचे मंत्री महोदयांचे, यांना पदमुक्त केलं गेलं आणि आता राजीनाम्याची मागणी होत्या नरहरी झिरवाळांच्या. आणि narhari zirwal म्हणतायत मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल, पण इथे जर का काही भ्रष्ट रॅकेट काम करत होतं आपल्या हाताखाली तर मला काही माहिती नव्हतं. आणि आता बघायचं आहे की या राजेंद्र ढेरिंगे किंवा डॉक्टर रामदास गाडे यांच्यापैकी कोणी काही रॅकेट इथे जर का काम करत असेल तर त्यांची नावं घेतात का, आणखीन कोणाची नावं घेतात का? जनरली फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनमधले जे अधिकारी असतात त्यांच्याकडे नेहमी संशयानं बघितलं जातं. यातले काही अधिकारी प्रामाणिक असतात किंवा काही उगीच कारवाई केल्याचा आव आणतात आणि मोठेपणा मिरवतात, अशीही प्रकरणं फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये या आधी झालेली आहेत. की उगीच स्वतःची वाहवा करून घ्यायची छोट्या मोठ्या कारवाईतून आणि मग मोठे मोठे हात मारायचे, असा सुद्धा विषय झालेला आहे. तेव्हा हे प्रकरण सोपं नाही आणि अधिवेशनाच्या खास करून येत्या सोमवारपासून राज्य विधिमंडळाचं बजेट अधिवेशन सुरू होत आहे, त्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे मंत्री narhari zirwal हे यावेळेस अडचणीत आलेले आहेत, वादात अडकलेले आहेत. तेव्हा ही बाब नवीन नाही आहे. नवीन काय मंत्रालयाच्या गेटवरती किंवा नवीन प्रशासकीय इमारतीच्या गेटवरती किंवा विधान भवनाच्या गेटवरती आम्ही आरोपीला मुद्देमालासकट पकडलं असं न राहता आता अँटी करप्शन ब्युरो म्हणताय की आम्ही थेट सापळा रचला कुठे? मंत्रालयाच्या मंत्री महोदयांच्या दालनावर, आणि तिथे लाचखोर लिपिकाला बेचाळीस हजारांच्या मुद्देमालासकट आम्ही पकडलेला आहे. हे खूप सिग्निफिकंट आहे, हे खूप आश्चर्यकारक आहे, हे भुवया उंचावणारं आहे. इथे मंत्रालयात कारवाई करायची असेल अँटी करप्शन ब्युरोला तर गृह खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची, त्याचबरोबर मंत्रालयातल्या सचिवांची परवानगी लागते. तसंच हे सचिव गृहमंत्र्यांना सुद्धा कळवू शकतात. मग आपल्याच सरकारमधल्या आपल्याच एका मंत्र्यावरती जर का कारवाई करायची असेल तर तशी परवानगी दिली गेली का? आणि मग narhari zirwal यांनाच अडचणीत आणलं गेलंय का? ही जी शंका किंवा आरोप केले जातात किंवा उपस्थित केली जाते शंका, ही सुद्धा तितकीच आहे, कारण मंत्रालयात कारवाई झालेली आहे.
अगदी. आणि याच सगळ्या प्रकरणानंतर बारा तारखेला ही एसीबीनं कारवाई केली आणि हे प्रकरण तिथंच संपलं नाही, तर याच्यातले आणखी व्हिडिओ, आणखी पुरावे समोर येत गेले. असाच एक व्हिडिओ एकोणीस फेब्रुवारीला एक समोर आलेला आहे, ज्यामध्ये हे सगळे narhari zirwal यांच्या कार्यालयातले जे काही अधिकारी असतील, स्वीय सहाय्यक आहेत, त्यामध्ये लिपिक आहेत, हे सगळे नेमकं काय करतात कार्यालयात, लोकांना कशा पद्धतीनं लाच मागतात असे आरोप करणारा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. लातूरच्या निर्मल शर्मा यांनी हा व्हिडिओ समोर आणल्याची माहिती आहे. तो व्हिडिओ एकदा पाहू. आमचे प्रतिनिधी आदित्य जाधव यांनी ते पूर्ण विश्लेषण केलेलं आहे की नेमकं या व्हिडिओमध्ये काय काय दिसतं होतं, बघूयात.
दोन मिनिटं. माझ्याकडे कमीत कमी पन्नास पैसे असतात. तुला पन्नास टक्के डिस्काउंट दिलं, आता तू पन्नास घेऊन ये आणि तुझं काम करून घेऊन जा. ठीक आहे.
या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या दृश्यांमध्ये आपण जर पाहिलं तर असं दिसून येत आहे की एक व्यक्ती मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये बसला आहे. त्या मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये तो बसतो. तो कार्यालय कोणाचं, तर ते कार्यालय अन्न व औषध प्रशासनाचे मंत्री narhari zirwal यांचं कार्यालय. त्यानंतर तो त्याचं स्टिंग ऑपरेशन सुरू करतो, त्याची ती व्हिडिओ सुरू करतो, वरच्या खिशामध्ये फोन ठेवतो आणि थेट अधिकाऱ्यांसोबत संवाद साधण्यासाठी जातो. तर ते अधिकारी कोण, त्या अधिकाऱ्यांसोबत जो संवाद साधतो, तर सर्वप्रथम जो त्या अधिकाऱ्यांकडे जातो तर ते ते अधिकारी मंत्र्यांचे खाजगी सचिव म्हणजेच रामदास गाडे ते अधिकारी आहेत आणि त्यांच्याकडे तो जातो आणि थेट त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी साठी जो आहे तो सुरू करतो. तेव्हा सर्वप्रथम ते त्याचा मोबाईल बघतात, वरच्या खिशात ठेवलेला तो मोबाईल काढतात आणि त्याचनंतर त्याला खालच्या खिशात ठेवायला सांगतात. त्यानंतर जे काही संभाषण आहे ते आपल्याला ऐकायला येतं. त्या संभाषणामध्ये त्या संभाषणामधून असं दिसून येतं आहे की हा व्यक्ती जी लाच मागितलेली आहे, साधारणतः जी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे त्यानुसार पन्नास हजार रुपयांची लाच या व्यक्तीकडे मागण्यात आली होती, या तक्रारदाराकडे मागण्यात आली होती आणि पन्नास हजार रुपयाची लाच देण्यासाठी हा व्यक्ती कुठेतरी नकार देत होता. एकंदरीत त्याचं थेट म्हणणं होतं की माझी तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, मी पंचवीस हजार रुपये देऊ शकतो. तेव्हा जे गाडी आहेत त्यांच्या माध्यमातून थेट त्याला सांगण्यात येतं की कॅपॅसिटी नाही असं कसं म्हणतोस तू, चुका तुम्ही करता त्यामुळे तुम्हाला हे द्यावंच लागेल, अशा पद्धतीचं भाष्य त्यांचं असतं. आणि त्याचनंतर जर तुझी हे पैसे देण्याची देखील तयारी नसेल किंवा तू पंचवीस हजार रुपयेच मला देत असशील तर आपण जर पाहिलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की तू सात दिवस माझ्याकडे जेवायला ये, मी तुला जेवू घालतो. आणि आत्ताच्या काळामध्ये पंचवीस हजार रुपये साधा तलाठी पण घेत नाही. आणि त्याचनंतर त्याला दुसऱ्या अधिकाऱ्याकडे पाठवलं जातं. तो अधिकारी म्हणजे ज्याला आता ए ए सी बीच्या माध्यमातून अटक करण्यात आलेली आहे, ज्याच्यावरती आता कारवाई सुरू आहे, ज्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे, तोच लिपिक म्हणजेच राजू ढेरंगे याच्याकडे जातो. त्या राजू ढेरंगेसोबत संवाद साधताना तो म्हणतो की काही कमी करण्यात येणार आहे का, काही कमी होऊ शकतं का? तेव्हा राजू ढेरंगे याच्या माध्यमातून थेट सुद्धा थेट सांगितलं जातं की काही कामी कमी करण्यात येणार नाही आहे, साहेब आहेत, साहेबांना जायचं आहे, तुझं काय काम आहे हे लवकर सांग, तू कधीपर्यंत पैशांची तयारी करतोयस हे लवकर सांग, तू कधीपर्यंत पैसे आणतोयस, त्या पद्धतीने मला पुढील माझी जी आहे ती संपूर्णतः कामं करावी लागतील, माझी मला तयारी ठेवायला बरी आहे. अशा पद्धतीचं भाष्य आपण जर पाहिलं तर थेट त्या व्हिडिओमध्ये ह्या दोन्ही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या व्यक्तीला केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्या
दोन मिनिटं. माझ्याकडे कमीत कमी पन्नास पैसे असतात.
तर एकूणच असं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की जे राजेंद्र ढेरिंगे आहेत, त्यानंतर गाढे म्हणून जे स्वीय सहाय्यक आहेत, हे सगळे तिथं काय करतायत, लोकांना कशा पद्धतीनं लाच मागतायत हे दिसतंय. सर, मला एक आणखी प्रश्न विचारायचा आहे की अशा पद्धतीनं मंत्रालयामध्ये हे नेमके कोणकोणत्या पद्धतीनं, कोणकोणत्या मार्गानं आणि कोणते लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व असू शकतात? कारण एकट्या narhari zirwal किंवा एकट्या या पकडल्या गेल्या गेल्या या अधिकाऱ्यांचा हा प्रश्न नाहीये, तर एकूणच हे सगळं मोठं रॅकेट असताना दिसतंय. काय मला शक्यता वाटते?
सुधीर, जनरली आत्ता आपण व्हिडिओ जो बघितला त्यामध्ये एक रॅकेटच कार्यरत आहे आणि it's a normal procedure दिसते की आधी नोटीस बजावायची, लायसन निलंबित करायचं, मंत्री महोदयांकडं सुनावणी लावायची आणि सुनावणीच्या आधी या लिपिक असेल, पी ए असेल यांच्याकडनं त्या व्यक्तीला बोलवून घ्यायचं किंवा त्याच्याशी संपर्क साधायचा, त्याच्यासमोर एका रकमेचं आमिष ठेवायचं की एवढी एवढी रक्कम द्या, आम्ही तुम्हाला सुनावणीत फेवर करतो आणि तुमचं लायसन जे आहे ते मुक्त करतो वगैरे, किंवा त्याचं सस्पेन्शन उठवतो किंवा आम्ही पुढे काही ते रद्द करण्याची कारवाई करत नाही वगैरे, असे वेगवेगळ्या गोष्टीमध्ये ह्या गोष्टी होत आहेत. ते दिसतंय. म्हणजे अँटी करप्शन ब्युरोकडं व्हिडिओ म्हणजेच डिजिटल एव्हिडन्सेस आहेत. अँटी करप्शन कुठं राजेंद्र ढेरिंगे याच्या टेबलच्या ड्रॉवरमधून मंत्रालयातल्या बेचाळीस हजारांची रक्कम आहे, रोकड आहे. मला काही प्रश्न या निमित्तानं पडले की असं कसं झालं? म्हणजे अनेक वेळा यातनं वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या जातात की मंत्री महोदयांच्या घरी असे म्हणजे जे शासकीय बंगले असतात तिकडं असं काही काम केलं जातं.
हम्म.
मंत्रालयात जनरली असं होत नाही, कोणी तेवढं धाडस करत नाही. हे इथं धाडस कसं झालं? किंवा काही वेळेस मंत्रालयाच्या आजूबाजूला जे कॅफेज आहेत किंवा स्टारबक्स वगैरे इथे एक डेरा असतो, तिथे लोक बोलवले जातात, त्यांची मांडवली होते वगैरे वगैरे.
हम्म.
असं आम्ही अनेक वर्ष हे रिपोर्टिंग करताना मंत्रालयाचं बघितलेलं आहे. पण मंत्रालयाच्या कार्यालयातच असा सावळा गोंधळ आणि इथेच अशी सगळी तोडपाणी हे पहिल्यांदा बघतोय. आणि म्हणून मग हे अति झालं आणि पेव फुटलं असा हा विषय झालेला आहे की अतिरेक झालेला दिसतोय, मोकाट रान मिळालेलं दिसतंय.
हम्म.
आणि त्यानंतरच मग गृह खात्यानं अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून ही कारवाई केली का? ती नेमकी अधिवेशनाच्या तोंडावरती झाली, ती नेमकी अजित पवार यांच्या निधनानंतर झाली, ती नेमकी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला तेव्हा झाली. तेव्हा सांगायचं हे आहे की या एका घटनेमागं अर्थ काढतो म्हटलं तर अनेक गोष्टी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला बॅकफूटवर फेकण्याची तर ही खेळी नाही ना. राष्ट्रवादी काँग्रेस या निमित्तानं अडचणीत आलंय का? हो, नक्कीच आलंय. मंत्री अडचणीत आला. याआधी या महायुती सरकारमधून दोन मंत्री बाहेर पडले. एक म्हणजे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड प्रकरणातून त्यांच्यावरती कारवाई करावी लागली मुख्यमंत्र्यांना आणि अजित पवारांना राजीनामा घ्यावा लागला. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांना कोर्टाचा बडगा आला. अनेक प्रकरणांमध्ये या त्या निमित्तानं ते वादात अडकले, त्यांना अखेर बाहेरचा रस्ता दाखवावा लागला. आणि आता narhari zirwal हे अडचणीत आलेले आहे. यामध्ये प्रत्यक्ष नरहरी झिरवाळांचा काही रोल आहे का? त्यांच्यापर्यंत धागेदोरे जात आहेत का? हा आता अँटी करप्शन ब्युरोच्या तपासाचा, चौकशीचा भाग आहे. म्हणजे थोडक्यात नव्या उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्ष नेत्या सुनेत्रा पवार यांना खुर्चीत बसत नाही तोच आपल्या मंत्र्याला वाचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आता विनवणी करावी लागते आहे, त्यांची समजूत काढावी लागते आहे की narhari zirwal यांचं मंत्रिपद हे आता मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. कारण विरोधक हा प्रश्न उपस्थित करतील, विरोधकांच्या हाती सगळे पुरावे लागले आहेत, मीडियाच्या हाती लागले आहेत आणि परवापासनं तर आता सगळं अधिवेशनाची रणधुमाळी सुरू होते आहे. रविवारी चहापानाचा दिवस असतो विरोधकांच्या, जे सत्ताधारी पक्षाकडून ठेवला जातो, विरोधक नेहमीच बहिष्कार घालतात. सोमवारपासून अधिवेशनाचं कामकाजच सुरू होत आहे. पहिला दिवस हा स्वर्गीय अजित पवारांच्या शोक प्रस्तावावरच्या चर्चेचा असणार आहे. संध्याकाळी वरळीच्या डोममध्ये अजित पवारांची सर्वपक्षीय शोकसभा होते आहे, त्याचं निमंत्रण मलाही आलेलं आहे, मी जाणार आहे. आणि मग मंगळवारपासून खऱ्या अर्थानं राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे आणि साहजिकच अजेंड्यावरती narhari zirwal हे असणार आहेत, विरोधकांच्या रडारवर तेच असणार आहेत, अँटी करप्शन ब्युरोच्या रडारवर तर आलेलेच आहेत. आणि म्हणून मग यामध्ये काही राजकारण आहे का त्याचाही शोध घेतला जातोय.
तर याच मुद्द्यावर सरांनी जसं म्हटलं की राजकारण याच्यामध्ये आहे का, याच्यावरती स्वतः सुप्रिया सुळे यांनी सुद्धा काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. कारण यापूर्वी सुद्धा ज्या पद्धतीनं आपण ऐकलं की धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाई झाली होती, माणिकराव कोकाटेंवर कारवाई झाली होती आणि आता narhari zirwal यांच्यावर कुठेतरी एक कारवाईची टांगती तलवार आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाले आहेत या सगळ्या मुद्द्यावर ते एकदा सविस्तर ऐकू.
धक्कादायक होतं. एसीबी कुणाला रिपोर्ट करतं? एसीबी हे रिपोर्ट करतं होम मिनिस्ट्रीला, करेक्ट? ज्या सहाव्या मजल्यावर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बसतात, होम मिनिस्ट्री माननीय मुख्यमंत्र्यांकडे, त्या माननीय मुख्यमंत्री ज्या सहाव्या माळ्यावर बसतात त्या सहाव्या माळ्यावरच्या होम मिनिस्ट्रीनीच तिसऱ्या चौथ्या मजल्याच्या त्यांच्याच कॅबिनेटमधल्या त्यांच्याच मंत्र्याच्या इथे एसीबी जाणं हे धक्कादायक नाहीये का? मग ही कंप्लेंट केली कोणी? माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे याचं की जर तिथे कोणीतरी टिप ऑफ दिला ना, मग हा टिप ऑफ कोणी दिला? स्वतःच्याच मंत्र्याला, स्वतःच्या मंत्रालय, ज्या मंत्रालयाच्या बिल्डिंगचे अध्यक्ष राज्याचे तुम्ही आहात, डिपार्टमेंट तुमचं आहे, तुम्हीच स्वतःच्या मंत्र्यावर रेड करता. मग ह्यांना टिप ऑफ म्हणजे it's it's म्हणजे इंग्रजीमध्ये अंडर his nose, माननीय मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोर त्या वास्तूमध्ये, ज्या वास्तूमध्ये तुम्ही बसता त्याच वास्तूमध्ये तुमच्या स्वतःच्याच मंत्र्याच्या विरोधात त्याचंच ऑफिस तुम्ही सील करता. म्हणजे जस्ट शॉकिंग.
ते ना मला मला माहिती नाही, मला हे विश्वासच बसू शकत नाहीये. म्हणजे आपल्याच घरामध्ये आपण आपल्याच माणसावर रेड करणं, मग हा टिप ऑफ कोणी दिला आणि हे खरं आहे नाही खरं आहे ह्याची उत्तरं माझ्याकडे नाहीये. झिरवळांबरोबर मी काम केलेलं आहे, शून्यातून विश्व उभं केलेले झिरवळ आहेत, मी त्यांना अनेक वर्ष ओळखते. त्याच्यामुळे झिरवळांवर हा जो आरोप झालेला आहे, तो जो केलेला आहे, ह्याचं पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे. मी झिरवळांना खूप वर्ष
तर सुप्रिया सुळेंनी अशी ही स्पष्टपणे राजकीय काहीतरी डावपेच असू शकतात का अशी शंका व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य हे आणखी वाढत आहे. कारण
जनरली काय असतं की माणूस खूप साधासुधा असतो. narhari zirwal सुद्धा त्यांच्या पेहरावरनं, वागण्या बोलण्यावरनं साधे वाटतात, पण त्यांच्याकडे जे खातं आहे ते बदनाम खातं आहे. त्यांच्याकडे जे अधिकारी येतात ते त्याच इंटेन्शननी येत आहेत का की इथे चिरीमिरी करायला मिळेल, तोडपाणी करायला मिळेल. आणि अँटी करप्शन ब्युरोकडे जो पुरावा म्हणून व्हिडिओ आलेला आहे सीसीटीव्ही फुटेजचा किंवा तसा यांनी काढलेला, आणि अँटी करप्शन ब्युरोनं आजच मंत्रालयामध्ये सर्च केलेला आहे कंट्रोल रूममध्ये, आणि सगळे सीसीटीव्ही narhari zirwal यांच्या कार्यालयातले आपल्याकडे घेतलेले आहे फुटेज. तेव्हा ना अँटी करप्शन ब्युरो मंत्रालयातल्या narhari zirwal यांच्या कार्यालयाचे सीसीटीव्ही फुटेज आपल्या हाती घेत असेल तर मग अँटी करप्शन ब्युरोची चौकशी ही मंत्री महोदयांपर्यंत जाऊ शकते असा त्याचा अर्थ होतो. हे सोपं प्रकरण नाही आहे.
अशा अर्थानं आज राजू जे राजेंद्र ढेरिंगे होते त्यांना जामीन सुद्धा मिळालेला आहे. एसीबीच्या विशेष न्यायालयानं त्यांना तो जामीन दिलेला आहे, पण चौकशी त्यांची कायम सुरू असणार आहे. आणि दुसरीकडे narhari zirwal यांच्यापर्यंत सुद्धा हा मुद्दा जाऊ शकतो. तोंडावर अधिवेशन आहे, अधिवेशनात विरोधक किंवा सत्ताधारी सुद्धा हा मुद्दा कशा पद्धतीनं हाताळतात हे आपल्याला पाहायचं असणार आहे. आणि राष्ट्रवादीसाठी हा एक आव्हानात्मक काळ असणार आहे. narhari zirwal यांच्या प्रकरणानंतर सुनेत्रा पवार आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत सुद्धा
आणि योगायोग बघ कसा आहे की हेच ते narhari zirwal आहेत ज्यांनी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचं विलिनीकरण झालं पाहिजे हे अजित पवारांच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी सांगितलं.
अगदी अगदी
त्यांनीच पहिल्यांदा ही मागणी केली की सुनेत्रा पवार यांना आमच्या पक्षानं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि सरकारनंही उपमुख्यमंत्री बनवावं, आणि तेच अडचणीत आले.
अगदी त्यामुळे याची आणखी जास्त चर्चा होते आणि विलिनीकरण आणि एकूणच हे सगळे विषय चर्चेत येत आहेत. पण आता लक्ष असणार आहे अधिवेशनावरती आणि त्याच सगळ्या अधिवेशनाचे अपडेट्स तुम्हाला लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सध्या महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात इथेच थांबूयात. या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी, त्यावरचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत पाहत राहा.